गाण्याचा गाण्या. हम्म.
रामकृष्ण हरी मित्रांनो, या सर्वांनी ऑनलाईन.
हॅलो.
मित्रांनो, या सर्वांनी ऑनलाईन.
हॅलो. बोल की. काय करते? काहीतरी म्हणते.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती विसर्जन आहे आज गावातलं सगळं तिकडं तळ्यावर आले गणपती. गणपती विसर्जन आहे ग ते गावातल्या मंडळाचं गणपती.
मित्रांनो, या ऑनलाईन सर्वांनी.
हम्म, ते आले तिथं तळ्यावर. हम्म. हो, बरं आहेत.
कसे आहात सर्वजण?
कधी?
या सर्वांनी ऑनलाईन मित्रांनो.
फोन केलता का? होय का? नाही, हाय बरं आहे, सर्दी आहे, बरं आहे. हा. बरे आहे. बनवा म्हणलं तुम्हाला लयच वेळ होणार आहे.
मित्रांनो, या सर्वांनी ऑनलाईन. रामकृष्ण हरी.
बनवा मग जेवण म्हणलं, तुम्हाला लयच वेळ होणार आहे.
जेवण झालं का सर्वांचं? या सर्वांनी ऑनलाईन मित्रांनो.
हम्म.
गणपती बाप्पाचा आज विसर्जनाचा दिवस.
हो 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 हो, गुड नाईट. दोघांना बी गुड नाईट.
नक्की आजच्या दिवशी आनंद साजरा करायचा की
हा, काय म्हणाली?
नैराश्य व्यक्त करायचं,
हो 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 हो, ठेवू का?
हा गणेश भक्तांच्या मनामध्ये असलेलं एक मोठं वादळ आहे.
माझ्या टायमिंगला केलंय.
मित्रांनो, आपल्या लाईव्हचा आज टायमिंग थोडंसं चेंज झालं आहे, वीस मिनटं, कारण <clears throat> आमच्या इथून कंटिन्यू पाच वाजल्यापासून गणपती विसर्जनासाठी आमच्या इथं मोठा तलाव आहे, त्यामुळं कंटिन्यू गर्दी आहे आणि त्यामुळं कंटिन्यू रस्त्याने गर्दी आहे मित्रांनो. ट्रॅफिक जाम आहे कंटिन्यू.
हो हो, चल.
आणि आम्ही सात वाजल्यापासून गणपती बघतोय, त्यामुळं आज लाईव्हचं टायमिंग थोडं चेंज झालं.
हॅलो.
कंटिन्यू गाणे चालू आहेत मित्रांनो. खिडक्या वगैरे बंद केलेत कारण पाच सहा वाजल्यापासून गाणे चालू आहेत आणि गाणे ते डी जेमुळं गाणे तर ऐकू येतच नाही सोडा. कंटिन्यू त्या डी जेचा आवाज, त्यामुळं कान सुन्न झालेत. रात्री बारापर्यंत आमच्या इथे विसर्जन चालतं आणि त्यामुळं
किती झाले?
अच्छा. रामकृष्ण हरी मित्रांनो, गणपती विसर्जनाचा माहोल कसा आहे आपल्याकडे?
खूप छान.
सर्वांनी क कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. रामकृष्ण हरी सर्वांना. गणपती विसर्जन झालं का आपल्या घरचं? <coughs> मित्रांनो, या वर्षी आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन नाहीये, <clears throat> कारण मागच्या वीस दिवसापूर्वी माझ्या घरी थोडं दुःखाचं वातावरण झालं होतं. माझं बाळ आम्हा सर्वांना सोडून गेले मित्रांनो, त्यामुळं आम्ही यावर्षी आमच्या घरी गणपती बसवू शकत नाही. गणपतीच काय, पूर्ण वर्ष आम्ही कोणताही सण साजरा नाही करणार आहे, पूर्ण एक वर्ष. त्यामुळं आपल्या सर्वांचं गणपती विसर्जनाचं वातावरण कसं आहे कसं नाही कमेंट करून सांगा. विसर्जन करत असताना सर्वांनी काळजी घ्या स्वतःची. कुठे ना कुठे घटना घडतायत आणि पावसाचं वातावरण आहे, पूर परिस्थिती आहे सगळीकडेच. त्यामुळं विसर्जन करताना आपल्या भावनांना थोडासा आवर घालून शिस्तीचं पालन करा सर्वांनी. तुम्हाला वाटत असेल हा काय ट्रॅफिक सारखं लागलाय नियम सांगायला सगळा. <laughs> मित्रांनो, सावध राहणं आपल्या हातात आहे. भावना एका साईडला, भक्ती एका साईडला, परंतु काळजी घेणं, सतर्क राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. घटना वेळ काळ सांगून येत नाही. मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कृपा करून सर्वांनी सबस्क्राईब करा. आपल्या एक सबस्क्राईबमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळतं मित्रांनो. चॅनल नवीन आहे, नवीन चॅनल असल्यामुळे आपल्या सपोर्टची नितांत आवश्यकता आहे मला मित्रांनो. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की बघत चला मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या सपोर्टशिवाय चॅनल ग्रो होणं कठीण आहे. त्यामुळं लाईव्हचा उद्देशच हा असतो की स्पिरिच्युअल फ्रेंड दादा ताई, कोणाचा चॅनल आहे आपला? रामकृष्ण हरी जे आहेत ते रामकृष्ण हरी. कसे आहात दादा ताई? चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, विनंती आहे. नवीन यूट्यूबर जे असतील मित्रांनो त्यांना सपोर्ट करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण एंटरटेनमेंट हा तर उद्दिष्ट वेगळं असतं. ताई धन्यवाद. ताई कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आपलीही लिंक शेअर करा मला, आम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू. आपण एकमेकांना सपोर्ट केलं तर चॅनल ग्रो होणार आहेत मित्रांनो. आणि अंतिम उद्दिष्ट हेच आहे की जे आपण रेग्युलर जीवनामध्ये काय कष्ट करतोय त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या आतली काय कला दाखवून, आपलं काय कौशल्य दाखवून जर आपल्याला चार रुपये येणार असतील मित्रांनो तर नक्कीच आपण तो मार्ग धरला पाहिजे. आणि हे आपल्या संस्कृतीच्या विरोधात नाही, हे आपला कला दाखवण्याचे एक माध्यम आहे यूट्यूब.
धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
तर त्या माध्यमातून जर चार रुपये मिळत असतील तर ते वाईट नाही नक्कीच मित्रांनो. त्यामुळे एकमेकांना सपोर्ट करत चला, एकमेकांना सहकार्य करत चला.
खाना हो गया?
विनंती आहे सर्वांना, चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
और नहीं, और नहीं.
मित्रांनो मेसेज करा कुठून आहात आपण सगळेजण.
तुम्हाला आत्ताच करायचं होतं का मग?
स्पिरिच्युअल फ्रेंड ताई, आपलं गाव कुठलं? चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज, एकमेकांना सपोर्ट करत चला मित्रांनो.
असं होतं बघा, दोघांनी एकदम केल्यानंतर.
ओके धन्यवाद ताई. माझं पण सोलापूर जिल्हाच आहे, मी माळशिरस तालुक्यामधून आहे.
येतोय का आवाज?
ताई चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आपल्याही चॅनलचं नाव आम्हाला टाईप करून पाठवा, म्हणजे आम्ही तुमच्या चॅनलला लाईक करू, सबस्क्राईब करू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद इन्फिनिटी, धन्यवाद.
मित्रांनो चॅनलला कृपया सबस्क्राईब करा सर्वांनी, व्हिडिओला लाईक करा.
खाना हो गया?
ओके, बाकी बरे आहेत का सर्वजण? काळजी घ्या मित्रांनो, आज गणपती विसर्जनाचा माहोल आहे. प्रश्न असा आहे की आनंद साजरा करायचा की गणपती बाप्पा चालले त्याचा शोक व्यक्त करायचा?
Okay okay.
कारण गणपती बाप्पा खूप सारा येताना आनंद घेऊन येत असतात आणि जाताना कुठेतरी मनामध्ये थोडं नैराश्य असतं, कारण एक माहोलच असा बनलेला असतो की खूप जास्त आनंदमय वातावरण असतं.
जी हमारा हो गया.
माझ्या प्रारब्धामुळे असेल किंवा माझ्या दुर्दैवामुळे असेल, यावर्षी तो आनंद आम्ही साजरा नाही करू शकत आहे, कारण आमच्या कुटुंबावरती खूप मोठं संकट, संकटाचं सावट आहे, संकट कोसळले मित्रांनो. ज्या गोष्टी मनुष्याच्या प्रारब्धामध्ये आहेत त्या कोणी चुकवू शकत नाही, कोणी बदलू शकत नाही मित्रांनो. ओके ताई, धन्यवाद. आम्ही नक्की तुमच्या चॅनलला फॉलो करू, सबस्क्राईब करू. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
अरे झोपला होय का?
ताई, चॅनलला सबस्क्राईब करा. उघड की.
उघडू का? काय करताय? चालू आहे तुमचं चालू.
मित्रांनो, कसे आहात सर्वजण? हां,
<laughs> कीर्तनाचं टाकी पुरतो.
त्याचं टाकायचं की.
बुवाचं टाकत जा की आपलं.
बुवाचं टाकायचं.
मित्रांनो, हे आमच्या आई साहेब.
नको अर्धा मला. कशाला दाखवा तुम्ही, साधी भोळी बाय आहे. ते का मला दाखव.
ओके ताई, मनापासून धन्यवाद तुमचं, खूप खूप आभारी आहे.
हेच की नवं होय रे.
हे spiritual friend at over five हे काय आहे?
नाही, मला कपडे घेतले म्हणून नऊ
त्यांच्या चॅनलचं नाव.
होय का?
हम्म.
ओके, धन्यवाद. हे आमच्या मिसेस.
जे मध्ये मध्ये बोलतात.
नमस्ते.
दिसत नाही. नमस्कार सर्वांना.
त्यात काय पैसे मिळते का पैसे? काय मिळते सांग. बोलतोय की तुला कोण?
ओके, धन्यवाद.
तूच आहे बाबा.
नक्की आम्ही तुमच्या चॅनलला फॉलो करू.
त्यांनी काय फळ चॅनल केलता?
असतेच सगळ्यांचं.
असते तर वय. बरं बरं बरं.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सपोर्ट करा.
वहिनींचं नाव आहे काजल. त्यांचा देखील चॅनल आहे, व्लॉगिंग स्टार काजल म्हणून नावाचा त्यांचा यूट्यूब चॅनल आहे ताई. आणि दोन दोन तीन चॅनल आहेत तिचे. व्लॉगिंग स्टार काजल, बरोबर का? आणि काजलचा संसार नावाचे यूट्यूब चॅनल आहेत तिचे, आणि त्यांनाही सपोर्ट करा.
लिंक लाईव्हमध्ये पाठवता येते का? येते का पाठवा लिंक?
ए झोपायला चालली तिथलं.
हा? येत येत मला वाटतं पाठवायला का नाही?
बघा की. जी, हम सोलापुर से है.
ओके, इथं टाईप करण्याचा ऑप्शन असतोय का ताई? मला जास्त माहिती नाही याच्यातलं. पाठवायचं असतं.
सोलापुर से हूँ दादा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद एम पी. नाम तो बड़ा ही.
टाईप करून कसं पाठवायचं मला माहिती नाही येत आहे. व्लॉगिंग व्लॉगिंग स्टार काजल म्हणून जरी टाकलं ना तुम्ही यूट्यूबवरती तरी देखील वरतीच नाव येतं. नवीन चॅनल आहे तिचा पण. खरं तर आम्ही यूट्यूब स्टार्ट करण्यापाठीमागं बऱ्याच जणांचं मोटिवेशन आहे. आणि ठीक आहे मित्रांनो, आपल्या लाईव्हचं टायमिंग ठीक आहे. ओके, धन्यवाद ताई, मनापासून आभारी आहे तुमचा मी. तर मित्रांनो, आपण ठीक नऊ वाजता लाईव्ह करत असतो. तर स जवळपास एक दहा ते पंधरा मिनटंच आपण लाईव्ह करतो. तर सर्वांनी काळजी घ्या. भेटूया आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, काळजी घ्या. ताई शुभरात्री तुम्हाला पण. रामकृष्ण हरी.
किती भारी.